नमस्कार मित्रांनो, पाडेगावकरांच्या मल्हारनं गट पास केलेला आहे, तर त्या मल्हार बैलाबद्दल जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
अ, कसं काय नियोजन झालेलं काय आज मल्हारचं?
नियोजन भावाने केलेलं आहे, अक्षयने.
म्हणजे कोणाबरोबर पळाला काय?
ते रोमन आहे मुळशीचा.
किती दिवस अ, पूर्वी नियोजन झालेलं काय?
नियोजन परवा दिवशी झालं.
म्हणजे दोन दिवसात नियोजन करून?
हा, दोन काय आदल्या दिवशी पण नियोजन केले तर होते, काय नाही त्या.
मग मल्हारबद्दल आपलं सांगा, म्हणजे कुठनं काय घेतलेलं आहे काय?
म्हणणार घरच्याच गायचं आपल्या.
घरच्या गायचं आहे का?
हा, घरच्या गायचं.
ट्रेनिंग वगैरे त्याला कशी काय दिलेली काय?
ट्रेनिंग काय नाही, दोनच फेरं दिलं त्याला, डायरेक्ट मैदान चालू झाली, बंदी उठलेली नुकतीच, डायरेक्ट मैदानात चालू केला, पळला ते पळला.
तर पहिलं कुठलं मैदान होतं मल्हारचं आपल्या?
पहिलं सातार पशी होतं मैदान, लिमगोवेला, दोन्ही आदतचं मैदान होतं, तिथं नेलेलं पहिल्या वेळेस.
मग त्याचं कसं काय?
पहिल्याच मैदानात गट पास केलता आणि ते मैदानात सेमी झालंच नाही, बंद पडलं मैदान.
म्हणजे तेव्हा काय वाटलेलं म्हणजे तेव्हा?
नाही का वाटलं आता चा प- पहिल्याच आपण क- नादात नव्हतो, पहिल्याच मैदानात पाच सहा गाड्यांमध्ये गाडी एक नंबरला उतरती म्हणजे काहीतरी असेल ना तेव्हा वासरात, त्यामुळं गेला नाद लागत.
आणि त्यानंतर मग कुठलं गुलाल झालेलं परत?
गुलाल आता बरंच झालं, आता एवढं का आठवत नाही.
म्हणजे तुमच्या आठवणीतलं कुठलं काय?
आठवणीतलं तसं आहेत मोळमध्ये झालेला, या खटाव भागात बरंच गुलाल आहेत. ढवळे पैसे आपण एक नंबर केलेला, ते तिने फेर कडने पाळलेला वासरू आपलं आदत मध्ये.
आदतमध्ये तिन्ही फेरे का?
हा, कडने एक नंबर केलेला.
तर तेव्हा कुणाबरोबर प- पळायला आपला मला?
कॅप्टन होता त्या चंचळीतला.
चंचळीतला का?
हम्म.
आणि नंतर मग अमर ब- ह्यांचं फौजींबरोबर कसं काय म्हणजे हे झालेलं आहे?
ते निसर्गाचे नाळला मुलाखत पडलेली आपली, फौजींनी बघितलेली जरा, म्हणजे परिस्थिती आपली पण काय अशी लय मोठी नाही. फौजींनी केला फोन, आपण करू म्हणले, करतो मी एन टी पीचं ह्याचं करतो खोराकाचं, तसं मग ते कॉन्टॅक्ट होत होत झालं फौजींवर.
म्हणजे सुरुवात म्हणजे कशी काय, म्हणजे कॉन्टॅक्ट कसं काय झालं काय?
त्यांचाच फोन आलता आपल्याला पहिला ते मुलाखत बघितल्यावर, मग तेच काय म्हणले ते आपण करू मदत, काय नाही कुठं नाव ला-, लावायची गरज नाही असं काय नाही का बाकीच्या सारखं. ते त्यांचं कधी अशा अपेक्षा बी नाही की आमचं नाव लावा, पण आपण प्रेमाखातीर लावतो नाव त्यांचं.
म्हणजे आता नियोजन अं, फ- फौजींच्याच नियोजनात पडतोय का कसं?
हा, फौजींच्या तसं काय नाही, आपण केला तरी चालतोय, फौजींनी केला तरी चालतोय, आणि सगळ्यांचं एकमत होऊनच पायरा होतो.
म्हणजे ऑन ड्युटी असून पण अं,
हा, ऑन ड्युटी कधी रातच्या बाराला एकला कधी फोन कराय, दोन तीन रिंग मध्ये उचलतात.
फौजी, काय सांगाल, कसं काय हे झालेलं म्हणजे तुमच्या नियोजनात पळायचं आत्ता मल्हारचं?
हा, जसं अभिनं सांगितलं की निसर्गाची नाळला इंटरव्ह्यू पडलेली, इंटरव्ह्यूमध्ये आजीबाबा भावनिक झालेले ना, तसं म्हणजे थोडंसं म्हणजे कोणाच्या डोळ्यातले अश्रू बघितल्यानंतर मला पण थोडंसं वाटलं की बाबा आपण मदत करावी अभिला, कारण वासरू पळतच होतं त्यावेळेस, म्हणजे नावातच होतं. आणि त्याच्यानंतर दात लावला आणि थोडंसं दोन महिने बांधून ठेवला, परत आता चालू आहे प्रयत्न करूया गुलाला ते येईल. आता एक गुलाल झाला नऊ दहा महिन्यानंतर.
अ, एवढे महिने तो गॅप का दिलेला म्हणजे त्याला?
दोन महिने बसून ठेवलेला दात लावला म्हणून, आणि परत आमचं नियोजनच चुकत होतं थोडं, आणि आता रुटीनला लागलाय, आता होतोय नियोजन, आता जाईल तिथे गट पास होतोय आणि मागं बोर मैदानात फायनल केलेला
अ, तुम्ही फौ- अ, फौजी तुम्ही अ, तिकडे देशसेवा करत असताना अ, म्हणजे मैदानाचं इकडचं नियोजन कसं काय करता काय?
आहे. तिकडून म्हणजे नियोजन म्हणजे पोरच करतात, त्यांचा मोठेपणा, आपण काय नियोजन म्हणजे काय असं हे नाही, थोडंफार आपल्याला म्हणजे बैल कोणाचा पळतोय हे ते सजेशन वगैरे ते देतात आपल्याला, आपण त्यांना देतो, त्याच्या अर्थातून म्हणजे दोघांना पण पटेल असं आपण नियोजन करतोय.
आणि तिकडं असताना म्हणजे ऑन इकडं असताना ऑनलाईन वगैरे शर्यत वगैरे बघताय कसं काय?
हा, ऑनलाईन शर्यत मी सगळे चॅनलला सबस्क्राईब केले, त्यामुळे नोटिफिकेशन पडतात. नोटिफिकेशन पडले की दुसरे शॉर्ट्स बघण्यापेक्षा आपलं ते बैलगाडीचं बघितलेलं बरं, की त्यातून नॉलेज पण भेटतंय. ॲक्च्युली म्हणजे नॉलेज नव्हतंच काय, थोडंसं यूट्यूब मुळेच आपल्याला आदत बैल दुसरा बैल हे कसं काय झालं त्याच्यातून आपण शिकलो.
अ, कसं काय म्हणजे तिथं असताना मॅनेजमेंट कशी काय असते काय तुमची काय?
म्हणजे आपली ड्युटी असली तरी आपण ड्युटी करायची आपली, आणि दुसऱ्याची थोडीशी ड्युटी इकडे तिकडे करून ॲडजस्ट करून मग त्याची एक्स्ट्रा ड्युटी लागली तरी चालेल, पण थोडंसं नादासाठी वेळ घ्यायचा.
म्हणजे मिस म्हणजे का- किती मिस किती करता म्हणजे मैदानाला?
हा, मीच भरपूर करतो. मीच कुठं करतोय, आता आलोय चार दिवस झाले सुट्टीवरती आलोच.
नाही नाही, तिकडं ह्याच्यावर असताना अ, आपल्या म-
हा, खूप वाटतं की बाबा आपण पाहिजे होतो मैदानात, म्हणजे बैलाबरोबर असलेलाच आनंद एक वेगळाच आहे.
म्हणजे आठवण वगैरे आली की तुम्ही व्हिडिओ कॉल वगैरे करून?
हा, व्हिडिओ कॉल म्हणजे दररोज सकाळ संध्याकाळ व्हिडिओ कॉल वगैरे असतो, आबी वगैरे दाखवत असतो आम्हाला, काय नाही.
आणि आपल्या एक्का एक्काबद्दल काय सांगाल काय?
एक्का हा विषय काळजाचाच आहे आणि मल्हार हा काळजाचा ठोका आहे, त्यामुळं दोन्ही पण बैल आपण काळजाच्या म्हणजे काळीजच आहेत दोन्ही पण, काय विषय नाही.
काळजाच्या जवळच. अ, काय सांगाल आपल्या एक्काबद्दल काय?
एक्काबद्दल सांगण्यासारखं म्हणजे शब्दात न मांडण्यासारखंच आहे की बाबा त्यांनी आम्हाला म्हणजे कमी वयात खूप उंचीवरती पोचवून ठेवलेलं आहे त्यांना.
म्हणजे आत्ता एक्का का-
जी आज अमर फौजीची ओळख आहे ती फक्त एक्का आणि मल्हारमुळेच आहे, दुसरं काय नाही. त्यात काय आमचं वैयक्तिक कुठल्या माणसाचं श्रेय नाही किंवा काय नाही, बैल आहे म्हणून आमची ओळख आहे.
आणि त्या एक्काला तेव्हा हे चावलेलं मधमाशा, अ, तो म्हणजे काय झालेलं नक्की तेव्हा?
हा, औंधचं मैदान होतं आणि सगळे आपल्या घराशेजारीच औंधचं मैदान असल्यामुळे सगळे घरातले गेलेले आणि वहिनी एकटी घरी होती आणि दोन मुलं होती. तर दुपारी उन्हाच्या तावामुळं मोह उठलं वर पिपरणीवरती होतं, तिथंच खाली बांधलेला. तर चारशे पाचशे माशा बैलाला येऊन चावल्या. चुलत भाऊ खालनं ऋषिकेश येऊन धूर करस तोपर्यंत त्याला चारशे माशा चावलेल्या. त्यावेळेस जरा आम्ही एक आठवडा म्हणजे दहा दिवस बैल बांधूनच ठेवलेला.
आणि नंतर मग आता
आत्ता सुद्धा थोडंसं म्हणजे आजारीच आहे, पायाला लागले उजव्या आतल्या आत त्याची मसल फाटल्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम आहे. बघूया मेच्या पहिल्या आठवड्यात आपण बाहेर काढूया बैल रिकवर करून.
म्हणजे डॉक्टरांनी वगैरे काय सांगितले काय रेस्ट?
हा हा रेस्ट सांगितलेली आहे आणि त्याला ते जे काय दवाई वगैरे आहे ते सगळं दिलेलं आहे आणि मेच्या पहिल्या आठवड्यात बैल बाहेर दिसेल तुम्हाला.
आपल्या दावणीला म्हणजे अजून कुठली कुठली बैल आहेत?
दोन आहेत, मल्हार एक झाला, एक का एक झाला आणि माणिकराव म्हणून एक नवीन घेतलेला आहे तो.
त्याची खरेदी कशी काय झाली माणिकची?
माणिकची खरेदी आपल्याला आपले मित्र आहेत धनाजी, त्यांनी प्रेमाखातर त्यांनी जेवढ्याला घेतला तेवढ्यालाच त्यांनी आपल्याला दिलेला आहे.
म्हणजे व्यवहाराचं कसं काय हा झाला, म्हणजे धनाजींनी तुम्हाला हे केलंय म्हणजे?
व्यवहार म्हणजे काय झालं, धनाजीचा फोन आला की वासरू कसं आहे बघा, आणि मला आवडलेलं वासरू, तेव्हा माझ्या तोंडातनं काही शब्द निघत नव्हता की आता धनाजीला घ्यायचं होतं, धनाभाऊला की बाबा वासरू घ्यायचंय कसं काय फौजी. तर मी चुलत भावाला सांगितलं तू शब्द टाक बाबा, आणि त्यांनी शब्द टाकल्या टाकल्या ऋषिकेशने शब्द टाकल्या का धनाभाऊ म्हणले फौजी तुम्ही घ्या नाही तर मी घ्या, तुमच्याकडे असलं काय आणि माझ्याकडे असलं काय. वासरू धनाभावानं घरी पण नेलं नाही, त्या टेम्पोतनं उतरवलं ना आपल्या टेम्पोमध्ये टाकलं.
म्हणजे धनाभाऊंचं काळीज.
हा, धनाभाऊ पण जवळचा माणूस आहे आपल्या काळजातलाच.
बरं, आपले आता हे तीन बैल आहेत आपल्या दावणीला, तर तसाच आपल्याला कधी बघायला भेटणार आहे?
घरचा साज एक्का आणि मल्हार जसा एक्का बाहेर निघेल ना तसा लवकरात लवकर बघायला भेटेल किंवा आपल्या गावच्या यात्रेत, वाकेश्वरच्या यात्रेतच गा घरचा साज पळेल.
यात्रेचं म- मैदानाचं काय असते काय?
मैदानाचं नियोजन आपण फौजी संघटनाच करते आणि मागच्या वर्षी म्हणजे मी एक हे काढलेली कन्सेप्ट की बाबा चिट्ट्यांचा जो गोळ होत होता त्याच्यावरती एक आपला पर्याय म्हणून मी स्वतःच भरणी बैलगाडी मालकांच्या हातातूनच काढायची, त्यांचं काय असेल ते त्यांच्या हातानंच करायचं.
आपला कुठल्या खांदी पळतोय काय?
मल्हार उजवी खांदी फिट पळतोय आणि कसं पण आत न येऊ द्या किंवा बाहेर न येऊ द्या, आणि मल्हार हा खेळवरतीच पळणारा बैल आहे की आपल्या शेजारच्या बैलाला अजिबात काही त्रास होत नाही किंवा काय नाही, दाबत नाही किंवा काय नाही, घेऊन पळणारा बैल आहे. आदत वासरू सुद्धा घेऊन पळतो तो.
आणि सुट्टीला वगैरे कसं काय काय?
सुट्टीला वगैरे पण शांत आहे बैल, काय नाही,
आणि पळाचं वगैरे सांगा त्याचा कसं काय?
पळाचं तर त्याचं काय म्हणजे पहिल्यांदा त्या खाली तळ नव्हता, आता बैलाचा एवढा जी पाच सहा मैदानं बघतोय आम्ही, खालचा तळ पण वाढला आणि निकालावरती त्याची निकाल रेषा सगळ्याच्या आधी पार करण्याची जिद्द आहे ती पण खूप वाढलेली आहे.
दात लागल्यावर ब बैलाला म्हणजे काय असं पळात हे वाटतं का म्हणजे प पळण्यात?
त्रास होत असेल म्हणजे आपल्याला कसं दात आल्यानंतर जसं त्रास होतो तसं बैलाला त्रास होत असेल. तर आम्हाला पण ते नॉलेज आलं.
आणि
एक्क्याला आम्ही अठरा तारखेला म्हणजे आमच्या गावच्या मैदानातच निशान बरोबर एक नंबर केला आणि दात लागला. आणि पंचवीस तारखेला पंचवीस एप्रिलला मागच्या वर्षी पालवे साहेबाच्या नंद्याबरोबर आसो पवारवाडीत गेलो, त्यावेळेस बैल एवढा जी सेमीला तापलेला, म्हणजे आपल्याला काय त्याचं नॉलेज नव्हतं एवढं, पण त्यावेळेस दोन महिने जी बॅड पॅच गेला त्यावेळेपासून कळालं की बाबा दात लागल्यानंतर कमीत कमी एक महिना तरी बैलाला रेस्ट असावी.
म्हणजे रेस्ट द्या द्यायलाच पाहिजे नाही तर.
हा गरजेचंच आहे. पुढं जर का बैल पळवायचा असेल टिकवून तर
बरं, आपला मल्हार अजून कुठल्या कुठल्या ब बैलांना पळताना दिसणार काय?
बघूया, इच्छा तर भरपूर आहे घरणिकीच्या राजाबरोबर पळायची.
कारण का तो सेम घरणिकीचा आहे.
हा सेम दिसतात तर एका जोट्याखाली बघूया, करूया प्रयत्न आपण. तुमच्या माध्यमातून रिक्वेस्ट करतो की दोघांनी एका जोट्याखाली पळावं ही अपेक्षा.
म्हणजे बाबांना काय सांगाल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय?
त्यांचा जसा जो काळ होता ना तसंच ते जे उजेडात आले तसेच आम्हाला पण उजेडा उजेडात काढावं हीच अपेक्षा, दुसरं काय नाही.
मल्हारच्या नियोजनात तुमचा पण अ, थोडाफार हातभार आहे, त्याबद्दल काय सांगाल काय?
नक्कीच, जसं अभिदादांनी सांगितल्याप्रमाणे आपण मल्हारच्या दावणीला गेलो आणि तिथून पुढे पुढच्याच मैदानात लगेच मल्हारने एक, आता मी बैलाचं नाव नाही घेत, पण चांगली गाडी मारली आणि बऱ्यापैकी आज मल्हारला खूप जण ओळखतात माझ्या माध्यमातून. तर मला एक आनंद आहे की आज बैलाचं असं नाव आहेच, पण कुठेतरी आज बैल पळतोय तो दो लोकांच्या चर्चेत आला, त्याचा आनंद वाटतो.
बॅनरवर आपलं नाव होतं तुमचं म्हणजे सचिन कोळेकर नियो परफेक्ट नियोजनच्या ह्याच्यात.
त्याचं झालं असं की आपण एक गजा फोर बाय फोरचं नियोजन केलं होतं आणि तो नियोजन योगायोगाने झाला, व्यवस्थित झाला आणि गाडी गुलालात राहिली. त्यामुळे अभिभाऊंनी आणि अक्षय भाऊंनी, अमर भाऊजींनी आपलं नाव बॅनरवर.
अ, काय सांगाल अजून त्यांच्याबद्दल?
काय नाही, पोरं चांगली आहेत, एक गरीब घरातले आहेत, तर पैरा वाचून अडचण येते त्यांना. आपली एक एवढीच भूमिका आहे की कुठेतरी आज मोठ्या लेवलला त्यांना बैल घेऊन गेले पाहिजेत.
आणि नियोजन वगैरे कसं काय म्हणजे असतं?
नियोजन आपण मोठ्या मोठ्यांमध्ये पण करतो, लहान लहानांमध्ये पण करतो, पण मोठ्यांमध्ये करतो असं मी काय नियोजन म्हणजे मला काय एवढं एवढं पण काही कळत नाही. पण आज बैल बघतोय पळतायत, आज या बैलाचा काळ चालू आहे, त्याला कुठला पैरा सूट होईल याच्यावर जास्त लक्ष असतं.
आणि तुम्ही सगळं म्हणजे वेडिंग पण हे करताय, मैदान पण करताय, सगळं कसं काय मॅनेज करताय एवढं?
वेडिंग म्हणजे अक्षरशः क्लायंटचे फोनवर फोन असतात की आमची कामं कधी भेटतात.
आज पण माझ्या मते तिथं आहे लग्नाची.
नक्कीच आज पण मुहूर्त आहेत, पण ठीक आहे, काही गोष्टी जर म्हणजे आयुष्यात पाहिजे असतील तर काही गोष्टी सोडाव्या पण लागतात. काय ना प्रेशर असतो कामाचा, काम बघून हे सर्व बघायला लागतं. आणि जे सोशल मीडियाचं प्रेम आहे त्यांना आपल्या कामं करण्याची पद्धत आवडते, त्यामुळे आपण आज इथपर्यंत आहोत आणि त्यांचं प्रेम असंच राहावं हीच अपेक्षा आहे.
आणि दोन्ही मॅनेजमेंट कसं काय असतंय म्हणजे तुमचं? आता आता लग्नाचं तिकडं पण आज तुमचं काम असेल, आज इकडं मैदान आहे,
काय नाही, शूटच्या वेळेस शूट आणि कामाच्या वेळेस काम. फक्त आता एवढंच होतं की थोडासा काम देण्यात डिले होतोय थोडासा, कारण की आज दोन्ही मॅनेज करायचं म्हणलं तर एकटा माणूस दोन्ही मॅनेज नाही करू शकत, तरी पण बऱ्यापैकी करतोय.
म्हणजे कस्टमर वगैरे काय हे करतात का काय?
नाही ते चालू असायचं, पण काम पण बघितलं पाहिजे, आज काम करून सर्व केलं पाहिजे, नाद पण जोपासला पाहिजे. कारण की आज आपण नुसतंच नाद करू तर आपल्याला कोण विचारणार नाही.
सुरुवातीला म्हणजे तुम्ही पहिलं कधी ड्रोन वगैरे हे केलेलं काय?
सुरुवातीला नुसतं आधी मी यायचो, नुसता ड्रोन उडवायचो आणि तेव्हा फक्त मथुरचा व्हिडिओ करायचो. तुम्हाला तर माहितीच आहे, अख्ख्या जनतेला माहिती आहे मी मथुरचा फॅन आहे, कट्टर फॅन म्हणाल तरी काय हरकत नाही. पण त्या बैलासाठी करायचो फक्त. पण नंतर असा जन्मत आला मला की तुम्ही बाकीच्या पण बैलांचं करा, तुम्हाला खूप यश येईल आणि तुम्हाला पण लोकांचं प्रेम भेटेल. तर त्या कुठेतरी ते डोक्यात घेऊन मी सर्वच नंदींचं ड्रोन शूट करावं लागलं आणि करत गेलो आणि निकाल वगैरे जो सत्याच्या साईडून आहे तो दाखवत गेलो.
म्हणजे आता जेवढी जेवढी महाराष्ट्रात जेवढी मोठी मोठी मैदान होतात तेव्हा तुमचं नाव घेतलं जातं किंवा बोलवलं जातं, त्याबद्दल काय सांगाल काय?
काय आता सर्वांनी बघितलेलं आहे ह्याच्या आधीपासून पण की प्रा म्हणजे एक कट टू कट ड्रोनचा निकाल जर पाहिजे असेल तर या वे म्हणजे या व्यक्तीकडेच व्यवस्थित भेटू शकतो. कारण काय होतं, दोन्ही साईडच्या अँगलच्या कॅमेऱ्यामधून जेवढं प्रॉपर दिसत नाही तेवढंच ड्रोनच्या माध्यमातून तुम्हाला नीट बघू शकता तुम्ही. हाच एक ड्रोनचा फायदा आहे. आणि प्रत्येक आयोजने आयोजकांनी आपलं मैदान जर रीतसर करायचं असेल तर ड्रोन हा ठेवा ठेवावाच असं माझं एक मत आहे.
फार अगदी तुम्ही फ्लाय करताना अगदी सुट्टीपर्यंत नेताय, काय काय हे करताय सांगाल थोडं?
सुट्टीपर्यंत म्हणजे ॲक्च्युली सुट्टीला पण काही ॲक्सिडेंट किंवा काही होतं, एखादी गाडी फुडून सुटते, एखादा अन्याय होतो एखाद्या गाडीवर, तर ते पण व्यवस्थित कॅप्चर झालं पाहिजे या इंटेन्शनने आपण पुढपर्यंत ड्रोन नेतो.
धन्यवाद दादा, तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा.
तुम्हाला देखील, तुमच्या चॅनलला देखील पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. असंच प्रेम सर्वांवर राहू देत आणि असंच तुमचं काम अविरतपणे या बैलगाडी क्षेत्रासाठी चालू राहू दे.